केलं होतं. महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजामध्ये ज्या अनुसूचित जमातीमध्ये जाती आहे, यामध्ये इतर नामसदृश्याचा फायदा घेणाऱ्या ज्या जाती महाराष्ट्रामध्ये वास्तव्यास आहे, याचा फायदा घेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात एक प्रकारची रांग लागलेली आहे. सर्वात पहिले महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा दीड करोड आहे. दीड करोड धनगर समाज सात टक्के आरक्षण असलेल्या आदिवासींना त्यांच्यामध्ये ओरान समाजाची जी छत्तीसव्या नंबरवर, अनुसूचित जमातीच्या छत्तीसव्या नंबरवर जी ओरान समाज आहे, या ओरान समाजाची उपजमात कधी काळी काही कुटुंब महाराष्ट्रामध्ये होते, जेव्हा बा-, जेव्हा महाराष्ट्र वेगळा व्हायचा होता तेव्हा, परंतु आज ती जमात महाराष्ट्रामध्ये अस्तित्वातच नाही, ती जमात महाराष्ट्रातून नाहीच. आणि अशा, अ, धांगड जमातीचा नामसदृशाचा फायदा घेऊन धनगड, धनगड वाचून या शब्दाचा खेळ करून राज्यामध्ये असलेले काही लोक, काही षडयंत्रकारी लोक आदिवासींच्या संवैधानिक आरक्षण हडपण्याचा प्रयत्न करत आहे. आमचं राज्य शासनाला आणि सन्मान्य राज्यपाल महोदयांना एवढी विनंती आहे या निवेदनाच्या माध्यमातून की महाराष्ट्रामध्ये नामशेष झालेली ओरान आणि धांगड ही जमात नामशेष झाली आहे, म्हणून महाराष्ट्र राज्याने, अ, अनुसूचित जमातीच्या यादीतून त्या दोनही जाती ओरान आणि धांगड जमाती वगळून टाकाव्या.
नेमकं प्रकरण काय झालं?
महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा आदिवासीमधल्या धांगड जमात आम्ही आहोत, ती धांगड जमात हे आम्हीच आहोत असा बनाव करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या नामसदृशाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांना आदिवाशांचं राजकीय आरक्षण गळप करायचं आहे. आणि म्हणून आमची या निवेदनाच्या माध्यमातून सर्व आदिवासी समाज पूर्ण राज्यामध्ये विविध ठिकाणी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर, प्रत्येक तहसीलवर या संघर्षाच्या विरोधामध्ये आदिवासी रस्त्यावर उतरलेला आहे. अमरावती जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो की मूळ प्रश्नच जर निकाली लागला तर अशा नामसदृशाचा फायदा कोणी घेणार नाही. म्हणून अनुसूचित जमातीच्या छत्तीसव्या क्रमांकावर असलेली ओरान आणि धांगड ही जमाती यादीतून जर काढली तर धनगर समाज अशा पद्धतीनं नामसदृशाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करणार नाही.